किरकोळ कारणावरून झालेला वाद पुन्हा उफाळून आल्याने 6 जणांनी लोखंडी रॉड आणि दगडाने केलेल्या मारहाणीत एक जण जखमी झाला आहे. आकाश सदाशिव भांदुगरे, वय 24, राहणार कृष्णानगर शहापूर असे त्याचे नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात जैद काजी, शाहिद सय्यद दोघे राहणार कृष्णानगर, अमर राठोड, अभिषेक चव्हाण दोघे राहणार श्रीरामनगर व अन्य दोघे अशा 6 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, आकाश भांदुगरे हा 4 फेब्रुवारी रोजी मित्राचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तारदाळमधील श्रीरामनगर गली नंबर 4 येथे गेला होता. त्या ठिकाणी तो अन्य मित्रांना फोन करत असताना थोड्या वेळापूर्वी झालेल्या भांडणातून तो सहकाऱ्यांना बोलवत असल्याच्या गैरसमजातून तेथे असलेल्या जैद काजी, शाहिद सय्यद, अमर राठोड, अभिषेक चव्हाण आणि 2 अनोळखी अशा 6 जणांनी आकाशाला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. अचानक झालेल्या हल्ल्यातून आकाशाने सुटका करून पलायन केले. मात्र त्याचा पाठलाग करून पुन्हा त्या 6 जणांनी त्याला पकडून लोखंडी रॉड आणि दगडाने डोक्यात, तोंडावर, पाठीवर मारहाण केली. त्यामध्ये आकाश हा जखमी झाला आहे. या प्रकरणी भांदुगरे याच्या फिर्यादीनुसार 6 जणांच्या विरोधात शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.